बावीस सप्टेंबर रोजी सापण नदी पात्राचे पाणी ओसरल्यानंतर उघड्या पडलेल्या पीओपी निर्मित बाप्पांच्या हजारो मूर्त्या पुन्हा पाच ते सहा ट्रॅक्टरमध्ये गोळा करून विधिवत पूजन आरती करून तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तळ्यात विसर्जित करण्यात आले. पीओपी मूर्तीला टाळा व मातीच्या मूर्ती स्वीकारा हा दरवर्षी सामाजिक संदेश देत आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, कुंभार समाज, ग्रामपंचायत सावली हे नदीपात्रात अस्ताव्यस्त पडलेल्या पीओपी बाप्पांच्या मूर्ती गोळा करतात व अस्वच्छ प्रदूषित नदीपात्र सर्व मिळून स्वच्छ करतात. आजही जवळजवळ सहा ते सात हजार मूर्त्या सकाळी सहा वाजतापासून सर्व मदतीने श्रमदान करून विसर्जन करण्यात आले. सदर सामाजिक उपक्रमात श्रमदान प्रति सरपंच मनोहर बहुराशी, सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे, ठाणेदार सदानंद मानकर, पोलीस कर्मचारी बेलोकर, सुनील खानजोडे, आदिवासी पर्यावरण संघटनेचे योगेश खानजोडे, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, नवीन प्रजापती, मुरलीधर ठाकरे, तर कुंभार समाज प्रतिनिधी राजेश प्रजापती, दिलीप मनोहरे या सर्व युवकांनी आपली सेवा श्रमदान करून सापण नदी पात्र स्वच्छ केले. अस्ताव्यस्त पडलेल्या बाप्पांच्या मूर्तीमध्ये काही व्यावसायिक यांनी फक्त पीओपी मूर्ती मातीच्या मूर्ती समान जड वाटावी म्हणून विक्रीसाठी मूर्तीच्या आत विटा, दगड, प्लास्टिकचे पोते सुद्धा भरलेले चित्र पाहावयास मिळाले.
आज अ, आपण पाहिलं असेल की या ठिकाणी अ, गणपती मूर्ती ज्या न- पूर्णपणे विसर्जित झालेल्या नाही आहे, त्या आदिवासी पर्यावरण संस्था, कुंभार समाज, अ, गजूभाऊ कोल्हे आणि उपस्थित सर्व या ठिकाणचे पदाधिकारी आणि आमचे महाराज सरपंच सावळीचे, या सर्वांच्या मदतीने आणि इतर कुंभार समाजाचे आणि काही अ, विसर या- या ठिकाणी गरीब सेवक जो मंडळ आहे तो, या सर्वांच्या मदतीने आम्ही या अ, नदीपात्रातून ज्या पूर्णपणे विसर्जित झालेल्या मूर्त्या नाही त्या काढून त्याला रीतसर आणि अ, भावपूर्वक, म्हणजे जे आपण अ, धार्मिक विधीपूर्वक त्याला आम्ही आज अ, या ठिकाणी अ, विसर्जित करीत आहोत. पण या ठिकाणी एक सांगू इच्छितो की आपला गणपती उत्सव शांततेत पार पडला. आपण दहा दिवस अ, गणरायाची पू- पूजा अर्चा करतो, पण भविष्यामध्ये आता एक लक्षात ठेवा की आपण या ठिकाणी मूर्ती आपल्यासमोर ज्या दिसलेल्या आहेत ह्या सर्व पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की खरोखरच आपण अ, आपली श्रद्धा जी असते ती अ, ती बरोबर आहे काय. तर यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की भविष्यामध्ये पी ओ पीच्या मूर्त्या घेऊ नका, मातीच्या आणि ज्या पर्यावरणायुक्त अशा मूर्त्या आहेत त्या घ्याव्या, जेणेकरून अ, आपल्याला अ, म, चांगल्या प्रकारे आपली भा- धार्मिक श्रद्धा आणि धार्मिक विधीपूर्वक आपल्याला विसर्जन करता येईल. तर पुढच्या वर्षी अ, या ठिकाणी अ, सरपंचांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्या ठिकाणच्या पदाधिकारी आणि कुंभार समाजाने सांगितलेलं आहे, ते मूर्ती संकलन या ठिकाणी करणार आहे. थोडा वेळ लागेल, पण आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करावा लागेल आणि जोपर्यंत आपण अ, हे प्रयत्न करणार नाही तोपर्यंत अ, आपण विधीपूर्वक करणार नाही. मी या ठिकाणी जे काही मूर्तिकार आहेत त्यांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की भविष्यामध्ये तुम्ही आज जर आम्ही ज्या मूर्ती पाहिलेल्या आहेत तर व्यवसाय करायचा म्हणून करू नका. त्या ठिकाणी आपल्याला जे काही शासनाचे निर्देश आहेत त्याचे पालन करावे, अन्यथा पुढच्या वर्षी आपल्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
PARATWADA शहर पोलीस स्टेशनचे सन्माननीय ठाणेदार श्री मानकर साहेब, पर्यावरण समितीचे सन्माननीय खांदोडेजी, डोंगरेजी, आपल्या या गावचे सरपंच सावळीचे, त्यानंतर कुंभार समाजाचे सर्व सन्माननीय या ठिकाणी पदाधिकारी. आज जे तीन दिवसापूर्वी आपल्या ठिकाणी आपल्या शहराचं गणपतीचं विसर्जन झालं. सापण नदीला पाणी बरंच होतं, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना असं वाटलं की मूर्त्या आम्ही विसर्जित केलेल्या आहे. परंतु दरवर्षी आम्ही पाहतो पाणी ओसरलं की या पुलावरून या नदीमध्ये विदारक दृश्य दिसतं, कारण की धर्माचा अभिमान सगळ्यांना असला पाहिजे, तो आम्हाला सुद्धा आहे. परंतु धर्मामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्याला सुद्धा आम्ही विरोध केला. प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा उपयोग करू नका म्हणून सगळे अधिकारी, सगळा समाज सांगत आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा उपयोग करून त्यांच्या मूर्त्या घेऊ नका. परंतु आपण हट्टापायी स्वस्त मिळतं म्हणून आपण प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या घेतो आणि या नदीमध्ये येऊन ज्यांनी मूर्त्या टाकल्या त्यांनी येऊन बघावं त्या मूर्तीची परिस्थिती काय. गेल्या सातत्याने गेल्या काही वर्षापासून आदिवासी पर्यावरण समिती, कुंभार समाज, या गावचे सर्व युवक या मूर्त्याचं विधिवत त्या जमा संकलन करून त्याचं पूजन करून त्याचं विसर्जन विसर्जन करतात. परंतु मित्रो, या माध्यमातून आपले सन्मान्य ठाणेदार साहेब आहेत, सन्मान्य सर्व पदाधिकारी आहेत, सर्वांना आमचं आव्हान आहे की येणाऱ्या वर्षी आपण आतापासून संकल्प करा की हे इथलं विदारक चित्र तुम्ही बघा, नदीमध्ये असलेल्या मूर्त्यांचं, ज्यांचे हात कुठे गेले, त्यांचा कलर कुठे गेला, पाणी ओसरल्यानंतर किती विदारक भयानक दृश्य त्या गणपतीच्या मूर्तींचं आम्हाला दिसतं. म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये आपण येणाऱ्या उत्सवांमध्ये आपण मातीच्या मूर्तीचाच आग्रह धरावा ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
सदर चित्र पाहून सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे, ठाणेदार सदानंद मानकर, योगेश खानजोडे, राजेश प्रजापती, सरपंच बहुराशी यांनी आपल्या भावना प्रकट करत नागरिकांना पुन्हा विनंती केली की पीओपी मूर्ती विकत घेऊ नका व आपल्या बाप्पांची विटंबना करू नका आणि नागरिकांनी पुढील वर्षी संकल्प करा की पीओपी मूर्तीचे संपूर्ण उच्चाटन करून मातीच्या मूर्ती विसर्जित करूया.
कुंभार समाज आणि ग्रामपंचायत सावली दातुरा यांच्या वतीनं आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ज्या अविसर्जित मातीच्या मू पी ओ पीच्या मूर्त्या राहतात त्या दरवर्षी आपण पुनश्च त्यांना विसर्जन करतो, विधिवत एक पूजन करून, आरती करून. पण दरवर्षी लोकांना हे सांगा लागून राहिलं की बा तुम्ही पी ओ पी टाळा, पी ओ पी टाळा, मातीच्या मूर्त्या स्वीकारा. पण त्याकडे अजूनही जनतेचं पूर्ण लक्ष गेलेलं नाही आहे. आता ज जनतेचं लक्ष नाही गेलं आहे, पण कुठंतरी आपल्याच हातानं आपल्या बाप्पाची आपण आपल्या हातानं विटंबना होते. आणि हे चित्र विचित्र जे दिसत आहे आज ट्रॅक्टरमध्ये चार ते पाच ट्रॉली इथे गणपती गोळा केलेले आहे. त्यामध्ये आदरणीय सदानंदजी मानकर साहेब ठाणेदार, गजानन भाऊजी कोल्हे, त्यानंतर सरपंच आपले सावळी ग्रामपंचायतचे मनोहरजी भोराशी आणि कुंभार महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्री राजेशजी प्रजापती आणि कुंभार समाजाचे पूर्ण युवक सावळी दातुरा इथे हजर आहे. आणि एक उत्सव असा राहते का कुठंतरी एक युवक वर्ग असा राहते का कुठंतरी गणपतीच्या डीजेवर आणि त्या मिरवणुकीमध्ये नाचताना दिसतो. तर कुठंतरी आमचे हा हे युवकगण आहे पूर्ण सावली दातुरा इथला का आज हे आपलं सेवा देत आहे, हे मेहनत करत आहे. पण हे मेहनत करत आहे कुठपर्यंत करणार? आमचं फक्त आपल्याला प्रशासनाला आणि सगळ्यांना एकच विनंती एवढीच आहे तर तुम्ही ह्या पी ओ पीच्या मूर्त्या टाळा, आपल्या बाप्पाची आपल्या हातानं विटंबना थांबवा. आणि आज जर तुम्ही स्वतः हे चित्र बघाल तर तुमच्याच्यानं हे चित्र पाहायला झालेलं नाही आहे. एक नवीन अनुभव आम्ही या ठिकाणी पाहिला की मूर्तीच्या आतमध्ये प्लॅस्टिकचे पोते भरलेले आहे, विटेचे बडगर आहे, गोटे आहे, फक्त कासाठी तर त्याच्या मूर्तीचं वजन वाढलं पाहिजे आणि ती मातीची दर्शवली गेली पाहिजे म्हणून. तर आजही आम्ही सर्व पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते, कुंभार समाज आपल्याला विनंती करतो का बा पी ओ पीच्या मूर्त्या तुम्ही विकत घेऊ नका आणि आपल्या बाप्पाची विटंबना करू नका.
सभी माननीय और सम्माननीय अपने पुलिस स्टेशन थाने के मानकर साहब, गजानन राव कोल्हे, खानजोड़े साहब, हमारे सब सावली ग्राम के प्रजापति परिवार, राजू प्रजापति हमारे समाज के अध्यक्ष और सभी सम्माननीय यहाँ उपस्थित हमारे ग्राम पंचायत के सभासद और गांवकारी और सभी अपने दिल से मेहनत करने वाले जो यहाँ के टीम है, ये उपस्थित के अंदर में यहाँ आज ये सबको दृश्य दिख रहा है कि किस तरीके से गणपति महाराज की विडम्बना हुई है. सभी गणपति भक्त जो है वो दस दिन तो इतनी सेवा करते हैं कि उनसे उनके घर का खर्चा कम करके सेवा करते हैं. लेकिन सबसे बड़ा प्रश्न मेरा यह है कि साहब ने अभी सब उत्तर दिए है कि पीओपी के बारे में क्या करना चाहिए, लेकिन एक भक्तों की श्रद्धा से मैं एक उनकी श्रद्धा तक एक पहुंचाना चाहता हूं कि जहां भी जो भी भक्त लोग सुन रहे होंगे, क्या ये साल में पीओपी की मूर्ति चार बारह पंद्रह सौ रुपये की मूर्ति चार सौ रुपये मिली, मट्टी की जो दो सौ की मूर्ति थी वो चार सौ रुपये में की उसकी कीमत थी. इसलिए जो ओरिजिनल है मट्टी, तेरा तुझको अर्पण क्या लगे मेरा, क्योंकि पंचामूत पंचमहाभूत से सर्व विश्व बना हुआ है. जब मट्टी की मूर्ति बनाएंगे वही जल में विसर्जित होंगी. पीओपी की मूर्ति जल से ऐसी वैसी पड़ी है, हाथ पाँव टूटे मूर्तियाँ सब इसमें ट्राली में भरे हुए, चार ट्राली मूर्ति निकलती है. ये भक्तों की श्रद्धा कहाँ पर है? सिर्फ स्वार्थ के ऊपर दिख रही है मेरे को. ये स्वार्थ के पीछे लगे हैं. सस्ती जो मिल रही है वो भगवान को, भगवान की मूर्ति सस्ती रूप के अंदर में कौन सा भाव है जो तुमने ये सस्ती मूर्ति मिला के ये भगवान की विडम्बना करे, किसके हाथ टूट गए, किसके पैर टूट गए, ये कौन सी भक्ति है? ये भक्ति का प्रसाद अपने को सब भक्तों को मिलना है. मन से भक्ति करोगे तो ये जो कुम्हार समार बेचारे अपनी मेहनत करते हैं, ये मट्टी की मूर्ति बनाते हैं और माटी ही है जो पृथ्वी है, ये सबकी माँ है, उसको जल में विलीन करना है, विसर्जन करना है, वही विसर्जन होती पीओ के अवैध गति है. ये पीओपी की मूर्ति जो भी पूजन करता होगा वो उसको उसका फल नहीं, उसको अवैध गति प्राप्त होगी.
ये शास्त्र का और ये विधान का सभी संतों का ये व्याख्यान है। भगवान की सेवा तन मन धन ये तीनों से करा जाता है, भाव से किया जाता है, दिखारा बताने के लिए नहीं है। जो डांस करते हैं, नाचते हैं, गाते हैं, आज कहाँ है नाचने वाले? नदी के अंदर में इतनी बड़ी विंडरला पड़ी है पूरी, क्या पड़ा है? गणेश जी के प्रेत पड़े हुए हैं सब। ये ये भाषा के अंदर मैं बोल रहा हूँ, आज मेरे को अधिकार नहीं है बोलने का, लेकिन आज भक्तों को जगाने के लिए बोलना पड़ रहा है कि हम भक्तों जो दस दिन सेवा नहीं कर रहे, भगवान से स्वार्थ के लिए कुछ मांगने के लिए आप सेवा कर रहे हैं। आज अगर जो सेवाधारी होते तो ये शासन ने इतने दिन से लगाया है कि पीओपी बंद करो, मिट्टी की मूर्ति विसर्जन करो। आप लोग सिर्फ केवल स्वार्थ के लिए भक्त अपना सेवा कर रहे हैं और दस दिन के बाद में उसकी मृत्युदेह नदी के अंदर जाकर देख लो क्या विडम्बना पड़ी है। जहाँ विष्ठा पड़ा है उसके अंदर वो गजानन जी की मूर्ति है, किसके हाथ टूट गए, पैर टूट गए। ये भक्ति का प्रभाव नहीं है। जागरूक अगर तो करना हो हिंदू समाज के अंदर में नहीं है। आज मुस्लिम समाज को देखो कि वो दूल्हे के गले में का हार भी जो है वो भी निर्माल्य जगह पर ऐसा करते किसी के पैर में जाए। आज इतने बड़े तीनों लोग के मालक आपने भगवान की मूर्ति का क्या मान सम्मान किया है, और आप अपन सम्मान नहीं करेंगे तो ये कोरोना महामारी नहीं, इससे भी बड़ी महामारी आके अपने हिंदू परिवार को नाश करने वाली है। सुधर जाओ, बस इतना ही बोल के मैं अपने दो शब्दों को विराम करता हूँ।
पंकज साबू, Vidarbha news, PARATWADA.